कष्ट करावं लागतं शेतकऱ्याला, शेतकऱ्यालाच माहिती आहे ते.
हा खरा कस निघ तिथं निघतो मार्केटिंग मध्ये आणि ते
एवढं
पिकवायला पिकवायला कळतंय,
विक विकणं फार मात अं, अवघड आहे.
सगळं कळतंय पिकवायला.
मार्केटिंगचा खर्च जो निघतोय ना तिथं चार दोन जण आपल्याला असेच मध्ये आधी येतात, पंक्चर करतात
हम्म हम्म.
हम्म, हम्म.
आणि अशी अशी परिस्थिती लवकर द्या नाही तर पुढे जाऊन बाजार ढासळणार आहे.
हा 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 हा.
आज मी बांधा बांधावर जातोय, लोकांना विश्वास देतोय की कुणी जादूची कांडी जरी फिरवली तरी डाळिंब लावू शक लागू शकत नाही झाडाला लगेच एका दिवसात, त्याला सहा महिने लागतात.
सात महिने त्याला कष्ट करावं लागतंय. कळी पाणी दिल्यापासून त्याला सात महिने एवढं खालीवर बघावं, रोज बघावं लागतं, व्हिजिट द्यावं लागते, त्यावेळेस ती डाळिंब येत आहे. असं ते हे जे दर आहेत ह्याच्यापेक्षा डबल दर पाहिजे असं माझं तर म्हणणं आहे.
तशी मी खर्च तेवढे झालेले.
खर्चच तेवढे,
खर्च
मागच्या वर्षीचा दोन हजार दोन हजार तेवीसचा आम्ही गणपतीच्या अगोदरचा पहिला तोडा एकशे चौदा रुपयांनी दिला.
खर्चच एवढे आहेत, मला सांगा तुम्ही.
आणि त्यानंतर गणपती उठल्यानंतर असंच अफवा उठली की गुजरात चालू होतंय, राजस्थान चालू होतंय, त्याला मार्केटला कोण म्हणजे कमी दराने मागायला लागले. मग आम्ही तुम्हाला कॉल केला की अशी अशी बाबा व्हिडिओमधून अपडेट द्या, मार्केटची काय परिस्थिती आहे. तुम्ही सांगितलं की गुजरात आणि राजस्थानचा आपल्यावरती काही इफेक्ट नाही. आम्हाला एकशे वीस एकशे तीसनी राहिलेला मागचा दीडशे दोनशे ग्रामची गोटी मागायची, तो सौदा आमचा तुमचा व्हिडिओ आल्यानंतर दोन तीन दिवसातच एकशे बासष्ट रुपयांनी झाला.
हम्म. बघा
जो एकशे वीस रुपयांनी माल मागत होते मागचा राहिलेला त्याचा सौदा एकशे
मागत होते
दुसरा तोडा
बासष्ट रुपयांनी दुसऱ्या तोड्याचा झाला.
मला समाधान वाटतंय,
आणि हे तुमच्यामुळे केवळ शक्य झालं की आम्हाला फायदा त्यामुळे झाला.
मला समाधान वाटतं. तुमचं नाव सांगा.
मी नमस्कार, रविराज माने देशमुख.
होय दाखता
मान्य देशमुख, की मागच्या वर्षी एकशे चौदा रुपयांनी दिल्याच्या नंतर मागच्या मालात मंदिर पटकन देऊन टाका आणि तो माल एकशे वीस एकशे तीस नी मागत होते, एकशे बासष्ट रुपयांनी गणपती.
एकशे बासष्ट रुपयांनी गणपती उठल्यानंतर साधारण तिसऱ्या दिवशी, अनंत चतुर्दशी झाल्यानंतर तिसऱ्या दिवशी एकशे बासष्ट रुपयांनी सौदा झाला.
म्हणून मी आत्ताच्या सदस्यीच काय सांगितलं, तुम्ही गणपतीपर्यंत रेटची अपेक्षा करू नका, गणपती
वाढले रेट,
उठल्यानंतर
उठल्यानंतर वाढणार आहे.
वाढते.
सुद्धा वाढणार आहे.
म्हणजे हे माझी भविष्यवाणी ही खोटी ठरणार नाही, हे मी प्रत्येक वेळेस सांगतो.
नाही नाही नाही,
त्यानंतर आपल्याला पुढचे अजून काही सण आहेत उत्तर भारतातले, त्याचाही इफेक्ट होणार आहे.
आणि हा युट्यूब चॅनलचा आम्हाला तो सगळ्यात महत्त्वाचा फायदा होतो की आम्हाला अपडेट मिळते सारखे,
खूप एवढा उपयोग होतोय.
जर तो जर तो एकशे चौदा दिल्याच्या नंतर जर युट्यूब चॅनलचा तुम्हाला सपोर्ट नसता वैचारिक ताकदीला, तर तो काय रेटमध्ये तुम्ही एकशे बासष्टच्या ऐवजी दिला असता?
बाजाराची कंडिशन माहिती होते. एकशे एकशे वीस ते पंचवीस रुपयांनी आमचा सौदा झाला असता.
हम्म.
एकशे वीस,
आणि त्याबद्दल तुमचे आभार मानण्यासाठी आज केवळ आम्ही इथं आलोय की आम्हाला गेल्या वर्षी तो फायदा झाला, जवळजवळ चाळीस रुपये ते बेचाळीस रुपये रेट वाढवून मिळाला
एकशे पासष्ट ला गेला, <laughs> वाढले
चाळीस बेचाळीस रुपये, चाळीस बेचाळीस म्हणजे सातशे आठशे रुपये कॅरेटला वाढ झाली.
केवळ एका व्हिडिओमुळं. हा,
साधारणतः किती कॅरेट निघले असतील त्या पिरियडला तुमचे?
त्यावेळेस सहा सहा का साडेसहा टन माल निघालेला तो
सहा टन निघाला त्यावेळेस.
सहा टन म्हणजे तीनशे, तीनशे आठ त्रिक चोवीस,
एकशे बासष्ट रुपयांनी.
चोवीस
म्हणजे साधारणतः तुमचं दोन लाख चाळीस हजाराच्या आसपास, दोन लाख चाळीस हजाराचं उत्पन्न
हो, दोन चाळीस एका व्हिडिओमुळे आम्हाला मिळाला.
उत्पन्न वाढलं एका व्हिडिओमुळं.
एका असे लाखो करोडो रुपये लोकांचे वाढले.
हो,
आणि मला काही नकोय, मला फक्त तुमचे दुवा द्या.
नाही नाही, प्रश्नच नाही.
नाही नाही,
हे
मला
एवढं चांगलं
उलट आमच्या
एवढ्या शेतकऱ्यांचं एवढं
काम केल्यावर साहेब मिळणारच की.
शेतकऱ्यांना खरी मदत होते तुमच्यामुळं.
तुम्हाला हे खरंच आहे.
म्हणजे एवढा प- शेतकऱ्यांमध्ये एवढा आत्मविश्वास वाढलाय तुमच्यामुळं. होय आज
साहेब आता हे शेजारी आहेत, आम- शेजारी आम्ही दोघं भाऊ भाऊ आहे. हे पण चौघ संध्याकाळी रोज अशी चर्चा, तास दीड तास डाळिंब आहे तरी इथं काय नाही, चोवीस तास डाळिंब, कारण ते आपलं भविष्य आहे.
हां, त्याशिवाय येतच नाही, त्याच्याशिवाय डाळिंबच येत नाही.
नाही नाही, ते आपलं भविष्य, आपण त्याच्यावर एवढं म्हणजे दहा लाख बारा लाख एकरी कशाचं शक्य आहे?
चर्चा केली त्यात डोकं घातलं तर डाळिंब येतं,
आज हे आठशे रुपये तर मी तसं म्हटलं, पण एकशे वीस नेल्यानंतर रिजेक्शन जर निघलं तर तुमच्या हातात साधारणतः शंभर रुपयेच पडणार.
शंभर आरामात शंभर रुपये.
शंभर.
शंभर रुपये ज्यावेळेस पडणार तर त्यावेळेस तुम्हाला जर साठ बासष्टचाच रेट वर्षे हा जर वाढले तर साधारणतः सायदुनी बारा बाराशे रुपये कॅरेट वाढणार आणि बाराशे बारा तीन छत्तीस, तीन साडेतीन लाख रुपयाचा फायदा झाला.
प्रश्नच नाही.
आलं लक्षात? असो, मी या बागेमध्ये आज येत असताना तुम्ही माझा व्हिडिओ ऐकला हे सांगताय, पण सगळेच माझ्यापर्यंत बोलू शकत नाही, सगळेच फोन करू शकत नाही,
हम्म.
हम्म.
पण कमीत कमी आज वीस हजार लोक सबस्क्रायबर झालेले आहेत. मागच्या वर्षापासूनच आपण व्हिडिओ हे युट्यूब चॅनल चालू केलं, पण आज वीस हजार घरामध्ये दोन तीन जण लोक घरात तरी बघत असतील, कमीत कमी पन्नास हजार लोक आज आमच्या ह्याला जोडलेली आहेत, कारण तुम्ही स्क्रीनवर लावून लोक पाहतायत.
जोडलेली. अहो पाहावंच लागतंय, पाहिलं तर त्याचा फायदा येतो.
अं, सर मार्केटमध्ये जसं जे आपण अं, लिलाव पुकारतो म्हणजे अं, माला तसं जर बागेत जर झालं तर सिच्युएशन निर्माण केलं तर काय जमेल का तसं काय?
हा, तसं जर केलं तर काय
उद्या
कारण तुमच्या थ्रू जर ते झालं तर खरंच म्हणजे आणि हे माल सगळा तुम्हाला ताजा माल मिळणार आहे व्यापाऱ्यांना.
तुमच्या थ्रू जर असा उचलला माल
उद्याचा भविष्यकाळ नक्कीच येईल डिजिटल मार्केटमध्ये.
नाही.
असा भविष्यकाळ मी ह्यासाठी सांगतोय की त्या संकल्पना येतील, पण त्याचा मी आज तुम्हाला लगेच शब्द देऊ शकत नाही.
हम्म. हम्म.
देऊ शकत नाही.
पण ज्या वेळेस बागेत येतील त्यावेळेस तुमच्या अख्ख्या बागेचा सौदा हा जागेवर बसून तो व्यापारी अशा बागेमधून कॅमेरे लावून तुमची गुटीचा रेट बोलेल, मीडियमचा रेट बोलेल, टॉपचा रेट बोलेल, खरड्याचा रेट बोलेल, गाडी तिथं जाईल आणि त्याची त्याची कॅरेट त्याच्या त्याच्या ताब्यात जातील. अशी संकल्पना माझ्या डोक्यात आहे, पण त्याला थोडासा काळ जाणार आहे, हे लगेच येणार नाही.
टाइम
कारण हे सूत्र हलवायला त्याला एक वेगळी चॅनल शक्ती डिजिटल मध्ये आपण लावतोय आणि बागे बागेमध्ये जाऊन सौदे होऊ शकतात. आणि त्याला एकट्याला जो चालत नाही माल तो दहा जण चार जणांचा मिळून तो सौदा पण होऊ शकतो.
हम्म.
ही संकल्पना माझी आहे.
बरोबर.
पण थोडासा काळ मी राजस्थानामधून किंवा गुजरातमधूनच तो ओपन करणार आहे आणि ते ज्यावेळेस होईल त्यावेळेस तुमचं अख्खी गाडी मार्केटला येईल, तिथं ग्रेडिंग होईल आणि त्या ग्रेडिंग झाल्यानंतर ज्याच्या त्याच्या ताब्यात माल जाईल. ही संकल्पना आहे. तुम्हाला मार्केटला जाण्यापेक्षा मार्केट तुमच्या दारात कसं येईल हे आम्ही पाहणार आहे. असो, आज या निमित्तानं आपली किरणराव जाधवांच्या बागेमध्ये आज माने देशमुख मंडळी आहेत, काळे कंपनी आहेत, यांची भेट झाली आणि खूप बरं वाटलं की आज शेतकऱ्याचं समाधान हे माझ्या दोन शब्दांनी होत असेल तर मी तुमच्यासाठी सदैव चोवीस तास अविरत म्हणजे
आम्ही आम्ही तुमच्यासाठी ऋणी आहे.
आम्ही तुमचे आभार मानतो.
तीनशे पासष्ट दिवस आज तुमच्या.
आम्ही तुमचे खूप खूप आभार मानतोय.
धन्यवाद, धन्यवाद, धन्यवाद.